दुय्यम निबंधक कार्यालयात सर्वसामान्य नागरिकांच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारातून दुय्यम निबंधक एस.पी चव्हाण महिन्याला लाखो रुपये कमवीत असल्याचा गंभीर आरोप भाजपा सरचिटणीस संतोष दांडगे यांनी केला आहे. खरेदी विक्री व्यवहार करताना नियमांच्या पूर्ण अटी शर्तींचे पालन केल्यानंतर सुद्धा येथील अधिकारी चव्हाण हे नागरिकांकडून सर्रास पैसे लुटत आहेत. या संदर्भात तक्रार काही नागरिकांनी संतोष दांडगे यांच्याकडे केल्या होत्या, परंतु आज दुपारी स्वतः भाजपा जिल्हा सरचिटणीस संतोष दांडगे हे खरेदी व्यवहार करण्याकरिता गेले असता त्यांना सुद्धा पैशाची मागणी करण्यात आली. संतोष दांडगे यांनी याबाबत विचारणा केली असता यावेळी कार्यालयात उपस्थित अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तरे न दिल्याने संतोष दांडगे यांनी कार्यालयातच उपस्थित नागरिकांना आवाहन केले की खरेदी विक्री व्यवहार करताना कोणत्याही अधिकाऱ्यास अतिरिक्त पैसे द्यायचे नाहीत, असे सांगून जर कोणी अधिकारी विनाकारण त्रास देत असेल तर आमच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन भाजपा सरचिटणीस संतोष दांडगे यांनी केले आहे. सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक पिळवणूक रोखण्यासाठी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा याची दखल घेण्याची मागणी या निमित्ताने करण्यात आली आहे. दुय्यम निबंधक महाशय गोरगरिबांना नेहमी नाहक त्रास देऊन पैसे लुटत आहेत. सदर दुय्यम निबंधक हे गोरगरीब लोकांच्या घरकुलासाठी बक्षीसपत्र किंवा वडिलोपार्जित प्रॉपर्टीचे वाटणीपत्र, भूमिहीन बेघरांसाठी जमिनीचा भाडेपट्टा या प्रकरणात सुद्धा महोदय पैसे घेत असतात, अशी प्रतिक्रिया सामान्य जनतेतून येत आहे. MCN news Marathi करिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
पैसे मागले का त्यांनी?
नाही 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 नाही, पैसे नाही.
पैसे कोणी द्यायचे नाहीत हा?
मी पैसे नाही मागले.
एक रुपया द्यायचा नाही कोणाला.
मी पैसे नाही दिले.
शूटिंग घ्या तुम्ही साहेबांसोबत.
आज काल सोमवारपासून होती 10-12 माणसं राहतील. कोणाची तक्रार असली सांगायचं आम्हाला, किंवा पैसे मागले म्हणून सांगायचं आम्हाला की साहेबांनी पैसे मागले म्हणून.
एक मिनिट पहिलं
एक रुपया द्यायचा नाही कोणाला.
खरेदी कोणाच्या खरेदी कोणाच्या
सांगा.
खरेदी आहे का इथं कोणाच्या? कोणाच्याच नाही. वारगेच्या या इकडे.
पहिले
या
हं?
या इकडे, या इकडे,
सगळे
या इकडे, या इकडे, या इकडे.
असो.
पहिलेच द्यायचे राहील ना आमची, पहिलेच द्यायचे राहील ना.
हा ऐका ना तुम्ही, या ना, या तुम्ही, ऐका ना तुम्ही.
या ना, पैसे मागले असेल सांगा ना आम्हाला, घेऊ नका आम्ही या. पैसे मागले असेल तर आम्हाला सांगा.
अरे भाऊ ऐका, ते फाईल दिली ते पैसे घेतात तुमचे.
नियमानुसार जे असेल ते कागदी नियमानुसार मागले चालतात. म्हणजे कागदी यांचे.
आणि समजा तुमचं लिगली असेल, हा कुठला साहेब अडवत असेल तर माझा नंबर घ्या, संतोष 94 सर.
हा नंबर घ्या आमचा, काही प्रॉब्लेम नाही.
एक रुपये नाही द्यायचा साहेब, मी तर रोज माझ्या माणसं बसतील.
एक रुपया द्यायचा नाही साहेबांना. तुमचं काय मोठं काम आहे.
एक रुपये नाही द्यायचा साहेबाला.
हा साहेबांना आज करोड, अर्ध करोड रुपये कमावले.
9491, 9423609155. नाही नाही, ते काही सांगू नका तुम्ही.
गल्ला नका बाहेर सांगा.
साहेब, तुम्हाला ते काही सांगू नका तुम्ही आम्हाला.
ते काही सांगू नका तुम्ही.
गल्ला नका करू इथं.
अरे साहेब, तुम्ही काय करू शकता मला माहित आहे, मी काय करू शकतो तुम्हाला माहित आहे की नाही मला माहित.
काय सांगा शांत. ठीक आहे, ठीक आहे, बरोबर.
हा, ठीक आहे.
ते नाही, तुमच्या माणसाला सांगा शांततेत काय सांगायचं सांगा, गल्ला नका करू फक्त.
नाही नाही नाही, शांततेने मला काय म्हणायचं, इथं एक रुपये साहेबांना कोणी द्यायचा नाही. समजा इन केस लिगल डॉक्युमेंट मध्ये जर साहेब एक रुपये मागत असेल किंवा तुमचा वेंडर मागत असेल तर माझा नंबर नोट करा, 9423609155. संतोष दांडगे माझं नाव आहे. मला कॉल करायचा, मी फुकट काम करून देईन यांच्याकडून.
म्हणजे यांचे वंडर, म्हणजे जेवढे वंडर असतील ते एजंट आहे यांचे.
हा, यांच्याकडून. हॅलो,
साहेब पैसे खात हो बा. साहेब पैसे खात नाही.
काय
त्याच्यामुळे
साहेब शपथ घेऊन खात नाही त्याच्या कोणाची बी जवळच्या माणसाची.
मी सांगून आलो तुम्हाला, कुठल्याही लिगल डॉक्युमेंटसाठी एक रुपये व्यतिरिक्त द्यायचा नाही. नोंदणी पैसे आणि स्टॅम्प ड्युटी याच्या व्यतिरिक्त आणि जे काही किती पाहिजे याच्या व्यतिरिक्त कोणाच द्यायचं नाही.
जेवढे वेंडर असतील जळगावचे समजा एजंट आहे यांचे. यांचा फायदा नाही. एकही वेंडरचा काही सामान नाही याच्या पुढे.
मी इथं रोज येणार आहे याच्यानंतर.
सोमवारी याच्यानंतर आम्ही 50 दराटी येणार आहोत जनतेसाठी, सेवेसाठी.
हा हा, जा. हा हा, बोला बोला. हो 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 हो.